धडा 11वा, स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा यावरील आपण प्रश्नोत्तरे आज पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. गाडगे महाराजांचा जन्म कोठे झाला? उत्तर आहे, गाडगे महाराजांचा जन्म वराडातील शेणगाव येथे एका गरीब घरात झाला. प्रश्न दुसरा, डेबूला कशाची हौस होती? उत्तर आहे, कोणतेही काम मनापासून करण्याची व नीटनेटके करण्याची डेबूला हौस होती. प्रश्न तिसरा, डेबूचा जीव का तुटत होता? आणि उत्तर आहे, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून डेबूचा जीव तुटत होता. प्रश्न चौथा, वयाच्या कितव्या वर्षी गाडगेबाबांनी घरदार सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला? आणि याचं उत्तर आहे, वयाच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी घरदार सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला. प्रश्न पाचवा, कीर्तन संपले की गाडगेबाबा काय करीत? आणि उत्तर आहे, कीर्तन संपले की आरतीच्या अगोदर गाडगेबाबा गर्दीतून पळून जात. प्रश्न दुसरा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. लोकांचे कोणते वागणे डेबूला आवडत नसे? उत्तर, लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते. कर्ज काढून सण साजरे करत होते. रोगराई झाली तर औषध न देता देवाला नवस करीत होते. कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. लोकांचे हे वागणे डेबूला आवडत नव्हते. प्रश्न दुसरा, गाडगेबाबांनी मनाशी काय ठरवले? उत्तर, चार चांगल्या गोष्टी लोकांना सांगितल्या तर आपले कोणी ऐकत नाही हे गाडगेबाबांच्या लक्षात आले. आई आपल्यासाठी कष्ट करते म्हणून आपण तिचे ऐकतो याचा विचार करून आपण लोकांसाठी अतोनात कष्ट करायचे म्हणजे लोक आपले ऐकतील व त्यांच्यात सुधारणा होईल असे गाडगेबाबांनी मनाशी ठरवले. प्रश्न तिसरा, गाडगेबाबा कीर्तनातून काय सांगायचे? उत्तर, गाडगेबाबा कीर्तनातून लोकांना सांगायचे की बाबांनो, आपणच आपले भले केले पाहिजे. माझ्या लेकरांनो, देव आपल्यातच आहे, त्याला जागं करा. प्रश्न चौथा, गावात वस्तीत जाऊन गाडगेबाबा काय करायचे? उत्तर, ज्या गावी किंवा ज्या वस्तीत गाडगेबाबा जायचे तेथे खराटे, फावडी, घमेले गोळा करायचे. मग सर्व गाव झाडून काढायचे, शेणाने सारून स्वच्छ करायचे. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यात कंसातील योग्य वाक्प्रचार वापरा व वाक्य पूर्ण करा.
लोक पाया पडायला येताच गाडगेबाबा गर्दीतून पळ काढत. 2. सहलीच्या दिवशी आम्ही गावाशेजारचा डोंगर पायाखाली घातला. 3. आम्ही जवळ जाताच खार पसार झाली. 4. माझा ताप लवकर कमी होत नसल्यामुळे आईचा जीव तुटत होता. 5. खेळताना मार लागला तरी मुलांनी पर्वा केली नाही. प्रश्न चौथा, वेगवेगळे प्रश्न विचारून एकच उत्तर कसे मिळते ते समजावून घ्या. उदाहरणार्थ, गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी बाबांनी सदावर्ते सुरू केली. आणि त्याचे प्रश्न असे असतील. अ. गरीब, अनाथ, अपंग यांच्यासाठी बाबांनी काय सुरू केले? आणि आ. बाबांनी कोणासाठी सदावर्ते सुरू केली? वरील दोन्ही प्रश्नाची उत्तरे तेच आहेत जे आपल्याला हवे होते. आता पुढील उत्तरे येण्यासाठी तुम्ही कोणते प्रश्न विचाराल ते सांगा. अ. काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे दुःख पाहून डेबूचा जीव तुटत होता. आणि आता त्यावरील प्रश्न. आणि प्रश्न 1, डेबूचा जीव कोणासाठी तुटत होता? आणि प्रश्न दुसरा, लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून कोणाचा जीव तुटत होता? आ. वयाच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला. आणि प्रश्न 1, वयाच्या कितव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग केला? आणि 2, वयाच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी कशाचा त्याग केला? ई. गाडगेबाबांनी स्वतः राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या. आणि त्याच्यावरील प्रश्न 1, बाबांनी धर्मशाळा कशा प्रकारे बांधल्या? आणि 2, बाबांनी स्वतः राबून कष्टून काय बांधले? ई. गाडगेबाबांनी जात मानली नाही. आणि त्याचे प्रश्न 1, गाडगेबाबांनी काय मानले नाही? आणि 2, जात कोण मानत नव्हते?